नमस्कार मंडळी मंडळी शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे आणि आनंदाची बातमी आहे. पी एम किसानचे पैसे एकोणीस हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. एकोणीस फेब्रुवारी म्हणजे याच महिन्यात हे पैसे जमा केले जाणार आहे. असं सर्व माहिती आपण बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. परंतु या व्हिडिओमागचं सत्य काय आणि त्याचबरोबर जे काही पी एम किसानचे लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे कामंसुद्धा करावे लागणार आहेत, त्याशिवाय आपल्याला पैसे हे मिळणार नाही. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. आता ज्या पद्धतीने पी एम किसानचे आत्तापर्यंत आपल्याला अठरा हप्ते मिळालेले आहेत आणि यामध्ये इन्कम टॅक्स पेयर असेल, त्याचबरोबर एका घरात दोन व्यक्ती असेल, यामागचा सुद्धा आपण त्या व्हिडिओ घेतला होता. बऱ्याच काही अफवा निर्माण झाल्या होत्या की एका शेत एका घरातनी एकाच व्यक्तीला पैसे मिळणार आहे, असे बरेच काही व्हिडिओ समोर आले होते. परंतु तसं त्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा नव्हतं, परंतु मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण तर हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. ज्या पद्धतीने आपल्या घरात तर तीन व्यक्ती असतील, पती, पत्नी आणि अठरा वर्षाचे आतील मुलगा किंवा मुलगी, यापैकी आपल्याला पैसे एकालाच मिळणार आहे. हे सुरुवातीचा दोन हजार एकोणीसचा नियम आहे, त्या नियमानुसार एकाच व्यक्तीला हे पैसे मिळतात. जर एखाद्या व्यक्तीचा पती वारलेला असेल त्या महिलेचा, तर त्या महिलेला पतीचे जे पैसे ते महिलेच्या नावावर ट्रान्सफर केले जातात, ती पॉलिसी ट्रान्सफर केली जाते, हाही फायदा त्या महिलेला मिळतो. परंतु अठरा वर्षाच्या आतील जर मुलगा असेल, तो जर कदाचित लाभ मिळत घेत असेल तर त्याचे पैसे बंद होणार आहेत, ते यापूर्वी सुद्धा आपण पाहिलेलं. परंतु आता महत्त्वाचा विषय जे आहे ते farmer unique I D. Farmer unique I D जर आपण नाही काढलं तर आपल्याला पी एम किसानचे पैसेसुद्धा मिळणार नाहीत. त्याचबरोबर आपण के वाय सी केली नसेल तर ती के वाय सीसुद्धा बंधनकारक असणार आहे. दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या जर जमिनीचा व्यवहार असेल, खरेदी विक्रीचा जवळ व्यवहार असेल आणि ती जमीन आपल्याकडे दोन हजार एकोणीस पूर्वीची असेल तर आपले पी एम किसानचे पैसे म्हणजे एकोणीसवा हप्ता याच महिन्यात चोवीस तारखेला हे मिळणार आहे. दुसऱ्या महिन्याच्या चोवीस तारखेला हे पैसे मिळणार आहेत. एकंदरीत पी एम किसानचे जे दोन हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहेत. परंतु त्यासाठी फार्मर युनिक I D ही महत्त्वाची असणार आहे. फार्मर युनिक I D जर आपण नाही काढले तर कोणत्याही प्रकारचा यामध्ये आपल्याला लाभ मिळणार नाही. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेले आणि या या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत आहे, कारण तर ज्या पद्धतीने आपली फार्मर I D unique महत्त्वाची असणार आहे त्याशिवाय आपल्याला पी एम किसानचे त्याचबरोबर नमो योजनेचे पैसे हे मिळणार नाहीत. पी एम नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता त्याचं वितरण केलं जाणार आहे. चोवीस तारखेला हे दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे, परंतु त्यासाठी आपल्याला सुरुवातीला फार्मर I D ही काढून घेणं बंधनकारक असणार आहे, त्याशिवाय मात्र पैसे मिळणार नाहीत. ही एक महत्त्वाची महत्त्वाची अशी माहिती होती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.